नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. उन्हाळ्याची चाहूल लागताच कैरीचा आणि आंब्याचा सीझन चालू होतो आणि त्यापासून बनणारे वेगवेगळे पदार्थ घरात बनू लागतात. तर आज आपण अशीच रेसिपी बनवणार आहोत, ताज्या कैरीचा बनवलेला muramba किंवा sakharaamba, जो घरातील लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांना आवडतो, चवीला अतिशय छान लागतो. तर हा sakharaamba बनवण्यासाठी मी इथे एक किलो ताजी कैरी धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता तिची आपण सालं काढून घेऊ. कैऱ्या धुवून घेतल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायच्या, कैरीला बिलकुल पाणी नाही राहिलं पाहिजे आणि त्यानंतर सोलायला घ्यायच्या, म्हणजे आपला sakharaamba खराब होणार नाही. ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे, चवीला छान लागते आणि वर्षभर अगदी आरामात राहू शकते घरामध्ये. sakharaamba बनवताना कैरी आणि साखरेचं प्रमाण जर व्यवस्थित घेतलं, शिजवण्याची पद्धत व्यवस्थित असेल तर sakharaamba खराब होणार नाही, एकदम छान बनेल. कलरसुद्धा खूप सुंदर येईल ह्याचा. ह्या रेसिपीमध्ये मी सर्व सांगितलेलं आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा ही रेसिपी. तर अशा पद्धतीने आपण सर्व कैऱ्या सोलून घेतलेल्या आहेत. कैऱ्यांची सालं काढून झाल्यानंतर खाली एक मोठी ताट किंवा प्लेट घ्यायचं आहे, त्याच्यावर अशा पद्धतीने किसणी ठेवायची आणि ह्या पद्धतीने किसून घ्यायचं आहे. ही कैरी किसताना थोडं काळजीपूर्वक किसायचं आहे आपल्याला, आपल्या हातालासुद्धा लागलं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने सर्व आपण कैऱ्या किसून घेऊ. थोड्याशा जाड्या किसणीने किसले मी इथे, त्यामुळे muramba किंवा sakharaamba खूप सुंदर बनेल. ह्या सर्व कैऱ्या किसून झाल्यानंतर हे बघा ह्या पद्धतीने किसलाय. एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाणही मोजून घेता येईल. जेवढा कैरीचा किस असेल तेवढीच आपल्याला साखर इथे वापरायची आहे, म्हणजे आपला sakharaamba वर्षभर छान राहील, चवीला पण छान होईल. एका जाड कढईमध्ये मी हा किस मोजून घेतला आहे आणि टाकला आहे आणि तेवढीच साखर त्याच्यामध्ये टाकायची आणि चमच्याने मिक्स करून घ्यायची.
तुम्ही कोणत्याही भांड्याने मोजून घेऊ शकता. आता साखर आणि हा कैरीचा किस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एखादा मिनिट ठेवून द्यायचं म्हणजे साखर विरघळायला लागेल. एखाद्या मिनिटानंतर आपण हे भांडं गॅसवर ठेवू आणि मध्यम गॅसवर ह्याला शिजवायचं आहे. फुल फ्लेमवर शिजवायचं नाही आहे, मध्यम गॅसवर आणि जाड भांड्याचा वापर करायचा आहे हा साखरआंबा करताना, म्हणजे कलर पण सुंदर येईल आणि शिजेल पण छान, खाली लागणार नाही. साधारण चार ते पाच मिनिटानंतर बघा साखर पूर्ण विरघळलेली आहे. ह्या स्टेजवर मी इथे तीन ते चार वेलची आणि थोडंसं जायफळ साखरेसोबत बारीक केलं आणि ह्याच्यामध्ये घातलं, ह्याच्यामुळे चव सुंदर येईल याला. हा muramba बनवायला जास्त वेळ लागत नाही, दहा ते बारा मिनिटात अगदी तयार होतो. बघा आता सहा सात मिनिटानंतर असं झालं आहे. एक दोन मिनटं अजून शिजवल्यानंतर आपला साखरआंबा तयार होईल. खूप सुंदर लागतो चवीला हा. तर आता होण्यातच आहे. आता तुम्हाला हा जरी पातळ वाटत असला तरी गार झाल्यानंतर तो घट्ट होईल, त्याच्यामुळे जास्त शिजवायचं नाही ह्याला. बस ह्या स्टेजवर आपण गॅस बंद करू. तुम्ही जर जास्त शिजवला तर एकदम चिकट होईल आणि अगदी चमच्याने काढायलासुद्धा अवघड होईल, त्यामुळे एवढा शिजला की गॅस बंद करायचा आणि गार झाल्यानंतर एखाद्या स्वच्छ केलेल्या उन्हात वाळवलेल्या काचेच्या बरणीमध्ये हा muramba किंवा sakharaamba ठेवायचा. वर्षभर अगदी आरामात राहतो आणि चवही ह्याची तशीच राहील. तर आपला sakharaamba तयार आहे. बघा गार झाल्यानंतर एवढा घट्ट झाला आहे तो. चवीला अतिशय छान लागणारा sakharaamba तयार आहे. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ह्या पद्धतीने पोळीवर काढायचा, रोल बनवायचा आणि मुलांना खायला द्यायचा. बाहेरचं काही खायला देण्यापेक्षा घरी बनवलेल्या ह्या गोष्टी नक्कीच चांगल्या आणि हेल्दी आहेत. तर अशा पद्धतीने muramba बनवा, तुम्हीही खा, घरच्यांनाही खाऊ घाला. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.